मित्रांनो, आता महाराष्ट्रामध्ये महापालिकेच्या निवडणुकीची वेध लागलेली आहे. आता ज्या नगरसेवकाची निवडणूक व्हायची आहे, मुंबई महानगरपालिका, ठाणा महानगरपालिका अशा महानगरपालिकांच्या निवडणुकीचे वेध लागलेले आहेत आणि वेध उद्धव ठाकरे यांना जास्त प्रमाणात लागले आहेत. हा निकाल लागायचा तो लागेल, पण तत्पूर्वी जनतेच्या न्यायालयामध्ये जनतेने त्याचं उत्तर दिलेलं आहे आणि ही शिवसेना ही एकनाथ शिंदेची शिवसेना आहे. एकनाथ शिंदेची आणि एकनाथ शिंदेच्या सोबत आहे ती शिवसेना आहे. एकनाथ शिंदेसुद्धा मालक नाही त्याचे. प्रत्येक संघटनेचे मालक कोण असतात तर प्रत्येक नेता, प्रत्येक कार्यकर्ता. केंद्रामध्ये जी राज्यसभेची निवडणूक आहे ती एक निवडणूक होऊन जाऊन देत, मग तुम्ही बघा यांचे चालढाल तुम्हाला दिसून येतील. कोणाचे? या संजय राऊत यांचे. त्यांचा रंग तुम्हाला दिसून येईल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, संजय राऊत यांना फटके पडले आहेत का? तुम्हाला काय वाटते? नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आता महाराष्ट्रामध्ये महापालिकेच्या निवडणुकीची वेध लागलेली आहे. आता ज्या नगरसेवकाची निवडणूक व्हायची आहे, मुंबई महानगरपालिका, ठाणा महानगरपालिका अशा महानगरपालिकांच्या निवडणुकीचे वेध लागलेले आहेत आणि वेध उद्धव ठाकरे यांना जास्त प्रमाणात लागले आहेत. आता ते आशेने त्या निवडणुकीकडे बघतायत, कारण लोकसभेमध्ये जे काय त्यांनी भीम पराक्रम गाजवला आहे तो त्यांच्या लक्षात आलेला आहे. हा भीम पराक्रम आपल्या जोरावरती नाही आहे, आपल्या ताकदीवरती नाही, आपल्या क्षमतेवरती नाही आहे. तर हा जो भीम पराक्रम झालेला आहे आपण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 2024ला, तो एक काय आहे, आपल्याला मिळालेलं एक दान आहे. आणि दान कोणाकडून मिळालं तर काँग्रेसचा मतदार, काँग्रेसचा मतदार आणि तो सुद्धा पारंपरिक मतदार. मित्रांनो, आता त्यांना जी धास्ती लागली आहे ना, एक मनात भय निर्माण झालं आहे, एक भीती निर्माण झाली आहे. ह्याला कारण काय आहे तर आताच नुकतीच जी विधानसभेची निवडणूक झाली आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जो त्यांचा दारुण पराभव झाला आहे, त्या पराभवानंतर त्यांच्या मनात एक धास्ती निर्माण झाली, एक शंका निर्माण झाली. कारण त्यांच्या हातून आता मुंबईची महानगरपालिका जाते की जाणार की काय, हा त्यांच्या मनात एक प्रश्न निर्माण झालेला आहे.
कारण गेली निर्विवाद सत्ता त्यांनी गेल्या 25-30 वर्षात त्याच्यावरती गाजवलेली आहे. आर्थिक राजधानी मुंबई आणि जो का मलिदा त्यांना मिळत होता, जी काय कमाई होत होती, जो इन्कम सोर्स होता तो सोर्स बंद होणार. त्या ज्या विहिरीला जे झरे लागले होते माया गोळा करण्याचे, ती माया गोळा करू शकणार नाही, याची आता धास्ती मनाला लागली. मित्रांनो, गेल्या 30-35 वर्षात शिवसेनेच्या हातात सत्ता असतानासुद्धा महापालिकेचे ज्या रुग्णालयं आहेत, हॉस्पिटल्स आहेत, त्याची दुर्व्यवस्था तुम्ही जाऊन बघा. शिवसेनेचं राज्य आहे महानगरपालिकेमध्ये आणि ते सुद्धा निर्विवाद. असं असूनसुद्धा या इतक्या 25-30 वर्षाच्या कालावधीमध्ये काय प्रगती झाली, काय त्या रुग्णालयांची उन्नती झाली, हे जग जाहीर आहे. मित्रांनो, त्यांनी जे काय एवढ्या वर्षात जो काय मलिदा खाल्लेला आहे, जी काय माया गोळा केलेली आहे, ते आता समोर यायला लागलेलं आहे, त्याचे परिणाम समोर यायला लागलेले आहे आणि त्याचीच धास्ती आज उद्धव ठाकरे यांना आहे. कारण त्यांनी 2019मध्ये जे काय कर्मकांड केलं आणि या कर्मकांडानंतर महाराष्ट्रातील जनतेने विधानसभेमध्ये त्यांना जागा दाखवून दिली. न्यायालयात त्याचा रिझल्ट लागणार आहे. शिवसेना कोणाची, मूळ हा पक्ष कोणाचा, कोणाच्या मालकीचा, कोण त्याचा हक्कदार, त्या पक्षाचं नाव कोणाकडे, त्या पक्षाचं चिन्ह कोणाकडे, हा निकाल लागायचा तो लागेल. पण तत्पूर्वी जनतेच्या न्यायालयामध्ये जनतेने त्याचं उत्तर दिलेलं आहे आणि ही शिवसेना ही एकनाथ शिंदेची शिवसेना आहे. एकनाथ शिंदेची आणि एकनाथ शिंदेच्या सोबत आहे ती शिवसेना आहे. एकनाथ शिंदेसुद्धा मालक नाही त्याचे. प्रत्येक संघटनेचे मालक कोण असतात तर प्रत्येक नेता, प्रत्येक कार्यकर्ता, एका व्यक्तीची नसते ती. आणि ती भले बाळासाहेब ठाकरे यांनी ती संघटना उभी केली असेल, पण उभी करताना सुद्धा त्यांना अनेक नेत्यांची आवश्यकता लागली, त्यांच्याच त्या संघटनेची आवश्यकता लागली, संघटकांची आवश्यकता लागली. त्यामुळे प्रत्येक संघटक, प्रत्येक नेता आणि प्रत्येक कार्यकर्ता त्या संघटनेचा कोण झाला, मालक झाला. पण उद्धव ठाकरे स्वतःला मालकच समजवत आहेत. ते स्वतःचं प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच आहे, स्वतःचंच दुकान आहे ते मालकी हक्काचं, असे वावरत होते आणि त्यामुळे त्यांच्यावर आलेली दुर्गती आहे. आता त्यांच्यासमोर जो प्रश्न उपस्थित झाला आहे त्यांनी केलेला भ्रष्टाचारांचा, महानगरपालिकेमध्ये केलेल्या भ्रष्टाचारांचा. आता सर्वात मोठ्या दोन महानगरपालिका त्यांच्याकडे होत्या, त्या म्हणजे एक तर मुंबईची आणि दुसरी म्हणजे ठाण्याची.
आता त्या दोन्ही महानगरपालिका त्यांच्या हातून जात आहेत की काय याची धास्ती त्यांना लागलेली आहे. पोटात भीतीचा गोळा उठलेला आहे. तुम्हाला काय वाटतं? येत्या निवडणुकीमध्ये, ह्या महानगरपालिकेच्या येत्या निवडणुकीमध्ये शिवसेना उबाठा यांचे नगरसेवक किती प्रमाणात निवडून येतील, किती येतील, किती आकडा असेल, तुम्हाला काय वाटतं? माझ्या मते तरी 50 एक जरी आले तरी धन्य मानेल, कमीत कमी 50 एक तरी, तर मी त्याला धन्य मानेल, बाबा चला कुठेतरी अस्तित्व आहे. पण जी काय परिस्थिती दिसते, जी काय राजकीय स्थिती दिसते, जे काय वातावरण निर्माण झालेलं आहे त्यानुसार मला वाटत नाही की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या या शिवसेनेला, या गटाला 50 काय 25 सुद्धा आणता येतील निवडून. कारण मुसलमानसुद्धा आता समजून चुकलेले आहेत. आपण कितीही काही केलं तरी शेवटी शिवसेना हा पक्ष आपल्याला साथ देणार नाही एका मर्यादेनंतर, एका परिस्थितीनंतर, एका स्थितीनंतर. त्यामुळे तेही 10 वेळा विचार करून मतदान करतील. कोणाला? शिव उबाठाला. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, काय होऊ शकते? आणि आता तर संजय राऊतांना फटके पडलेले आहेत. त्यांनी येऊन आता पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की असं काय घडलेलं नाही आहे, हे सगळं धादांत खोटं आहे. मित्रांनो, हे धादांत खोटं नाही, ते खरंच आहे. ज्यावेळी ते बाहेरगावी फिरायला गेलेत ना, शिमल्याला काय गेलेत, कुठे गेलेत, ते अगोदर ते फटके खाऊन तिथे गेलेले. म्हणजे अशा तऱ्हेने अगदी त्यांचे काय म्हणतात त्याला, कंबल फाडके, कंबल में घुसडके फटके त्यांना दिलेले नाहीत, पण 2-4 बरोबर कानसुलात बसलेले आहेत त्यांच्या, एवढं नक्की आहे. आणि त्यांना त्या सभेतून, त्या मीटिंगमधून बाहेर पडायला भाग पाडलं होतं आणि त्या रूममध्ये बंद होते. ही खरी बातमी आहे, हे सत्य आहे, कोणीही नाकारू शकत नाही. शेवटी चोर असं म्हणणार नाही ना मी चोरी केली म्हणून. आणि संजय राऊतांसारखे चोर तर थोडीच मान्य करणार आहे मी चोरी केली तर. लाज जाईल ना, शरम जाईल, इज्जत जाईल. त्यांचे जे मुखवटा आहे ना त्यांनी घातलेला, उद्धव ठाकरेंच्या बद्दल त्यांची जी सहानुभूती आहे, प्रेम आहे, ते काही दिवसात हे निवडणुका होऊन जाऊन देत महानगरपालिकेच्या, नंतर तुम्हाला दिसतील त्यांचे रंगढंग. परत ते केंद्रामध्ये जे राज्यसभेची निवडणूक आहे ती एक निवडणूक होऊन जाऊन दे, मग तुम्ही बघा त्यांचे चालढाल तुम्हाला दिसून येतील. कोणाचे? या संजय राऊत यांचे. त्यांचा रंग तुम्हाला दिसून येईल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, संजय राऊत यांना फटके पडले आहेत का? तुम्हाला काय वाटते? तुमच्या मनात शंका असेल तर ती व्यक्त करा. आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जो भीतीचा गोळा उद्धव ठाकरेंच्या पोटात उठलेला आहे तो खरा आहे की नाही, तुम्हाला काय वाटते? आणि किती नगरसेवक उद्धव ठाकरे निवडून आणू शकतात? जे काय निवडून येतील नगरसेवक ते स्वतःच्या बलबुत्यावर येतील, स्वतःच्या कुवतीवरती, स्वतःच्या क्षमतेवरती येतील, ना की उद्धव ठाकरेंच्या नावाखाली, ना त्या उबाठाच्या नावाखाली. कारण आता बाळासाहेबांचा विषय संपलेला आहे तिथून, त्या संघटनेमधून बाळासाहेबांचा विषय संपलेला आहे. की आता काय, भले त्या संघटनेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असं नाव दिलं असलं तरी त्याच्यात बाळासाहेबांचं अस्तित्व नाही आहे. हे आता पूर्ण जनताही मानते, जे काय पारंपरिक मतदार आहेत तेही मानतात आणि कार्यकर्तेसुद्धा मानतात. तर तुम्हाला काय वाटते, किती उमेदवार निवडून आणू शकतात उद्धव ठाकरे? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.